आज आपण बनवतोय गवार बटाट्याची रस्सा भाजी. तर तुम्हाला कुठलीही रस्सा भाजी बनवायची असेल ना तर फोडणीला त्याच्यासाठी भरपूर असा पहिल्यांदा लसूण टाका. तर इथे मी तेल गरम करून त्याच्यामध्ये लसूण टाकलेलं आहे आणि लसूण थोडासा लालसर झाल्यानंतर त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे. तर कांदा इथे आपण छानपैकी असा लालसर रंगापर्यंत परतवून घेतलेला आहे आणि परतल्यानंतर त्याच्यामध्ये थोडं मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकल्यानंतर आपण त्याच्यामध्ये सगळे मसाले असे टाकून घेणार आहेत. मग हळद, लाल तिखट, काश्मीर तिखट, तुमच्याकडे जे मसाले असतील तुम्ही ते टाकून घ्यायचे आहेत आणि छानपैकी असे परत असं परतवून घ्यायचे. आणि नंतर त्याच्यामध्ये आपण वाटण टाकलेले आणि वाटणही छानपैकी असं परतवून घेतलेलं आहे. वाटण परतल्यानंतर त्याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकणार आहे. टोमॅटो हे आपण तेल सुटेपर्यंत आणि मऊ होईपर्यंत असं परतवून घेणार आहेत. टोमॅटो परतवून झाल्यानंतर इथे बघा मी गवार आणि बटाटा टाकून घेतलेले आहे आणि ते ग बटाट्याची मी साल अशी काढून घेतलेली आहे, जेणेकरून बटाटा असा छानपैकी शिजला जाईल. तुम्हाला जेवढा रस्सा हवा असेल ना तुम्ही तेवढा त्याच्यामध्ये पाणी टाकू शकता. तर तिथे आपण पाणी टाकले त्याच्यामध्ये आणि त्याला छानपैकी तीन चार शिट्ट्या येऊन देणार आहेत. आणि ती तुम्ही ती रस्सा भाजी भातासोबत किंवा भाकरीसोबत खाऊ शकता.